जे बी काम जे बी काम एक रुपयापासून चारशे कोटी चारशे साडेचारशे कोटी पर्यंतचा प्रोजेक्ट, त्या सर्व कामामध्ये फक्त आणि फक्त अजितदादांचं योगदान आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा दादांनी जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या सर्वांनी पाहिल्यात, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये जे दादांनी काम केलं ते दोन मिनिटात मी सांगतो. दादांनी आपणाला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामासाठी एक हजार आणि पन्नास कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. ग्रामविकास विभागामार्फत तीनशे एक्केचाळीस कोटीचा निधी दिलेला आहे. नगरविकास विभागामार्फत तीनशे सत्तावन्न कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. जलसंपदा विभागामार्फत जी आपल्या मतदारसंघामध्ये आष्टी आणि शिरापूर उपसा सिंचन योजना आहेत, या प्रत्येक योजनेला अडीचशे अडीचशे कोटी प्रमाणे पाचशे चाळीस कोटीचा रुपये निधी दिलेला आहे. आपल्याला मोहोळ शहरामध्ये क्रीडा संकुल असणं गरजेचं होतं. क्रीडा संकुलाला मान्यता देऊन पाच कोटी रुपयाचा निधी दिला आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. त्याच पद्धतीने जलसंधारण विभागासाठी एकशे तेरा कोटी रुपये, अल्पसंख्याक विभागासाठी, सामाजिक न्याय विभागासाठी, वसंतराव तांडा योजनेसाठी असेल, रोजगार हमी योजनेसाठी असेल, आरोग्य विभाग, अशा सर्व योजनांसाठी आपणाला दादांनी आचारसंहिता लागायच्या अगोदर सत्तावीसशे कोटी रुपयाचा आणि खऱ्या अर्थाने अनगरसह दहा गावाच्या पाणी पुरवठा योजना, उपसा सिंचन योजनेसाठी शेवटच्या कॅबिनेट मध्ये आणि आचारसंहिता लागायच्या आदल्या दिवशी सातशे बासष्ट को सातशे बावीस कोटीची सुधारित प्रमाण आपल्याला मिळाली आहे. त्याच्यामध्ये नवीन कामांसाठी तीनशे शहाण्णव कोटी रुपयाचा अंतर्भूत आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबाला आधार मिळावा या दृष्टीने महावितरणतर्फे दादांनी सांगितलं होतं बावीस सप्टेंबर रोजी ज्यावेळेस मोहोळच्या कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये शब्द दिला होता, आचारसंहिता लागायच्या अगोदर आपणाला झिरो बिल करून मी दिलं जाईल आणि एम एस सी बीचे जे चौदा ते चोवीस मध्ये थकलेले जी बिल आहेत ते खऱ्या अर्थाने त्यावेळेस आपल्याला जे बोलले आणि त्यांनी ते एक तारखेपासून सर्व शेतकऱ्याच्या बिलावरती झिरो रक्कम त्या ठिकाणी येऊन गेलेली आहेत. कारण ते ज्यावेळेस आम्ही मुंबईला बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील आम्ही गेलो होतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने आम्हाला बॅरेजच्या कामाची मागणी केली होती. दादा आपणाला मागणी केली की सीना आणि भीमा नदीवरती बॅरेजचे बंधारे बांधणं गरजेचं आहे. परिचारक मालकांची नेहमीची ती आग्रहाची मागणी होती. त्या पद्धतीने आपण दादांना मागणी केल्यानंतर आचारसंहिता लागायच्या अगोदर पंधरा दिवस दादांनी त्यांच्या दालनामध्ये जलसंपदा, अर्थ आणि नियोजन विभागाची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये मी मागणी केली की दादा ज्यावेळेस सोलापूर शहराला दुहेरी पाईपलाईन मधून पाणी जाईल त्यावेळेस आमच्या बांधवांना उन्हाळ्यामध्ये पाणी मिळणार नाही. तर त्याच वेळेस दादांनी सांगितलं लगोलग की सीना आणि भीमा नदीवरचे जे बॅरेजेस आहेत त्याला सर्वेला तात्काळ त्यांनी त्यावेळेस मान्यता दिली. दादा आमची एक प्रामुख्याने मागणी आहे जरी सोलापूर शहराची दुहेरी पाईपलाईन चालू झाली तरी सुद्धा एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून दोन हजार चोवीस पर्यंत पन्नास वर्ष शेतकरी या भीमा नदीमधून उपसा करून शेती ऊसाची पिकं पिकवत असतात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जादा कारखाने हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. सर्वात जादा ऊस उत्पादित होतोय हा सोलापूर जिल्ह्यात आणि साखर ही सर्वात जादा उत्पादित होते. असाच आलेख आपला वरती चढत गेला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला येणार, तुम्ही सत्तेमध्ये असणार, आमची इच्छा या मोहोळमधून की येणाऱ्या निवडणुकीनंतर या राज्याचं नेतृत्व म्हणजे मुख्यमंत्रीपदी आपले दादा बसले पाहिजेत. त्यासाठी आपण राष्ट्रवादी Congress पक्षाच्या सर्वच्या सर्व आमदारांना निवडून देणं गरजेचं एक एक आमदार म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. एवढंच नाही, सीना नदीला जसा कॅनलचा दर्जा दादा तुमच्या काळात दिला होता, तुम्ही जलसंपदा मंत्री असताना, त्याच पद्धतीने भीमा नदीवरती सुद्धा भीमा नदीला कॅनलचा देणं गरजेचं आहे. कॅनलचा दर्जा दिल्यानंतर सर्व शेतकऱ्यांची पिकं आहे अशी चालू राहतील, नाहीतर तुमच्या शेतीचं वाळवण झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती तयार झालेली आहे. कारण तुम्हाला सांगतो, जानेवारी नंतर तुम्हाला जून महिन्यापर्यंत पाणी मिळणार नाही. त्यामुळे बॅरेजची निर्मिती दादांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि त्या पद्धतीने दादा आपल्याला मार्गदर्शन करत राहतीलच. पण जास्त काय मी बोलणार नाही. जे दिलंय ते दादांनी दिलंय. जो उभा तुमच्या समोर मी उभा आहे, पाक माझ्या विद्यार्थी दशेपासून दादा आणि प्रतिदादा गारटकर या ठिकाणी उभा आहेत. या व्यक्तीला आमदार करण्याचं काम या ठिकाणी राजनजी पाटील मालक, त्यांची दोन्ही मुलं आहेत आणि पंढरपूर तालुक्यातील नेतृत्व परिचारक साहेब, या सर्वांनी मला मदत केली. दा या पद्धतीने दादा आपल्याला एकच सांगतो, Mahayuti चा धर्म आहे, सर्वांनी पाळला पाहिजे. तुम्हाला आम्हाला बोलणारे एक आहेत, दिवसा एक करून रात्री एक करणारे व्यक्ती बरेच या ठिकाणी आहेत. ज्या ज्या व्यक्तीने Mahayuti तील आपल्याला मदत केली त्याच व्यक्तीचा पुढे सन्मान आपणही राखला पाहिजे. तर या ठिकाणी मदत करतो म्हणतील आणि मुंबईला येऊन तुमच्या कानात सांगतील की आम्ही मदत केलेली आहे. खऱ्या अर्थाने परिचारक मालक तुम्हाला सांगतील की या ठिकाणी जे स्टेजवरती आहेत तेवढेच आपल्याला मदत करतात, जे नाहीत ते आपल्याला मदत करत नाहीत. काय हरकत नाही, आपण आपल्या पद्धतीने दादांचं नेतृत्व स्वीकारून आपण चांगल्या पद्धतीने काम करूया. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये येणाऱ्या वीस तारखेला राष्ट्रवादी Congress पक्षाचा उमेदवार या नात्याने आपल्याला विनंती करतो, बॅलेट पेपरवरती तीन नंबरला माझं नाव आहे माने यशवंत विठ्ठल, चिन्ह आहे घड्याळ, आणि घड्याळासमोरील बटन दाबून आपण चांगल्या मताने निवडून द्या.